पाकिस्तान, अरे सुन ले बेटा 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 पाकिस्तान.
होना चाहिए. किसी की हिम्मत कैसे हो सकती है कि हिंदुस्तान की तरफ आंख भी दिखा सके?
बिल्कुल.
हमारे लोगों को मारने को तो बहुत बड़ी बात हो गई. उन लोगों ने इतने लोगों को मारा और अभी तक हमारा देश, हमारी सरकार
शांत.
विचारलं होतं की जर तुम्हाला पंतप्रधान एक दिवसासाठी तुम्ही काय कराल? बाळासाहेब बोलले होते, सगळ्यात पहिलं जे बांगलादेशी, पाकिस्तानी जे घुसखोर आहेत, जे आपल्या भारतात चालून आले आहेत, त्यांना पहिला भारतातून हाकलून लावेन आणि जे आतंकवादी असतील, जे आपल्या देशामध्ये भेटतील, त्यांना कुठलाही मुकदमा चालवणार नाही.
हो.
त्यांना सर्व पाकिस्तान ही साली कुत्र्याची उलटी शेपटीची जात आहे. जसं आपण म्हणत त्या लोकांना म्हणलं तुमची धर्म कोणता, तर मी तर म्हणतो की जात कोणती, साला इथला मुसलमान असेल, इथला हिंदुस्थानातला कुठलाही.
नमस्कार, आज आपण विरार पूर्वेला उपस्थित आहोत. गेल्या 2 दिवसांपूर्वी पेलगाममध्ये जे काही झालं, जो दहशतवादी हल्ला झाला, त्याच्यामध्ये 27 पर्यटक जे आहेत ते मारले गेले. यामध्ये हा पहिला असा हल्ला होता ज्यामध्ये नागरिकांना त्यांचा धर्म विचारून त्यांना ठार करण्यात आलं आणि या घटनेचा निषेध फक्त भारतात नाही तर संपूर्ण जगभरात होत आहे. विश्वगुरू म्हणून मानले जाणारे जितके देश आहेत, जे डेव्हलप कंट्रीज आहेत, त्या भारताच्या पाठीशी उभे आहेत. भारताने याआधी देखील हल्ल्यांचं प्रत्युत्तर दिलं एअर स्ट्राईकद्वारे, सर्जिकल स्ट्राईकद्वारे. मग आता या हल्ल्याचं कसं प्रत्युत्तर करणार याच्या प्रतीक्षेत आज संपूर्ण देश आहे. गल्लोगल्ली निषेध व्यक्त केला जात आहे. पाकिस्तानसोबत काही करार रद्द झाले तरी पण हे पुरेसं आहे का, असं एक प्रश्नचिन्ह आज सगळ्या प्रत्येक भारतीयाला उपस्थित झालेला आहे. आज हिंदू मुस्लिम होण्याच्या कगारवर आहे. या संपूर्ण घटनेमध्ये जे आहेत काही मुसलमान बांधव देखील आज आपल्या भारतासाठी उभे राहिलेले आहेत. आतंकवाद्यांचा निषेध करणं ही एक बाजू आहे, तर यासाठी मुसलमान बांधवांनी देखील पुढाकार घेतलेला आहे आणि याचा निषेध नोंदवलेला आहे. आज आपण विरार पूर्वेला आलेलो आहोत. शिवसेना उबाठा गटाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी निषेध नोंदवला. जाणून घेऊया त्यांचं यावर काय म्हणणं आहे आणि त्यांची यावेळेस मागणी काय आहे. कारण या ठिकाणी कोणतंही राजकारण नकोय, कोणता राजकीय पक्ष नकोय, तर देशाने खरंच आता या परिस्थितीमध्ये, कठीण परिस्थितीमध्ये एकत्र उभं राहिलं पाहिजे, यासाठी सगळेच पक्ष प्रयत्न करतायत आणि तोच एक प्रयत्न शिवसेनेतर्फे देखील सुरू आहे. जाणून घेऊया त्यांचं यावर काय म्हणणं आहे, त्याचबरोबर आज केंद्र सरकारकडे त्यांची काय मागणी आहे.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. आज शिवसेना विरार शाखेच्या वतीने पहलगामवरती हल्ला झाला त्याच्यावरती आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी सर्व उभे आहोत. चुकी भारताची आहे, पाकिस्तानची आहे, कोणाची आहे, कुठल्या सरकारची आहे, कोणाची काय, याच्यासाठी आम्ही नाही. आज भारतीय, सामान्य भारतीय जो आमचं काश्मीर आम्ही पहिल्यापासून आमचं हृदय समजतो आणि शरीर जरी आमचं पुरा भारत असलं पण काश्मीर आमचं हृदय आहे.
हो.
तसं मुंबई आर्थिक राजधानी असेल, देशाची राजधानी आपली ही असेल, दिल्ली असेल, पण शरीरात जसं आपलं एक हृदय आपला असतो तो आमचा काश्मीर आहे. आणि काश्मीरमध्ये जो हल्ला झाला दहशतवाद्यांकडून, आणि पहिला जो पाकिस्तान सांगतोय की आमचा काश्मीर, भारत सरकार आमचा काश्मीर, काश्मीर हा आमचा अविभाज्य भाग आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की दहशतवाद ठेचून काढा, भारताचं रक्षण करा. आम्ही कुठल्याही सरकारला दोष देण्यासाठी, कोणाची चुकी कोणाच्या बरोबर याच्यासाठी नाही. बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत. विरार शहरामध्ये पूर्ण तुम्हाला माहिती आहे, जगभरात सगळा निषेध चालू आहे. हा विरार शहरामध्ये आम्ही जो निषेध नोंदवतोय तो एवढाच की आमच्या सरकारने त्याच्यावरती दखल घ्यायला पाहिजे. लवकरात लवकर जे दहशतवादी आहेत, जे आपल्या देशावर आपल्या चालून येत आहेत आणि आपल्या चॅलेंज करतायत, ते लोक कलमा पडा, तुमच्या नाही तर तुम्हाला जात विचार, कारण धर्म विचारतो मारतायत, ती जात नाही विचारत, तुमचा राज्य विचारत नाहीयेत, तर कलमा पडा नाही म्हणजे तुमचा धर्म कोणता आहे विचारून तुम्हाला मारलं जात आहे.
हो.
हा जो प्रकार आहे हा कुठेतरी पाकिस्तानचा लज्जास्पद विषय आहे आणि त्यासाठी भारताने दखल घेतली पाहिजे. आणि आम्ही शिवसैनिक बाळासाहेबांच्या आहोत. बाळासाहेबांनी त्यावेळी विचारलं गेलं होतं, तुम्हाला माहिती असेल, बाळासाहेबांनी विचारलं होतं की जर तुम्हाला पंतप्रधान एक दिवसासाठी तुम्ही काय कराल? बाळासाहेब बोलले होते, सगळ्यात पहिलं जे बांगलादेशी, पाकिस्तानी जे घुसखोर आहेत, जे आपल्या भारतात चालून आले आहेत, त्यांना पहिला भारतातून हाकलून लावेन आणि जे आतंकवादी असतील, जे आपल्या देशामध्ये भेटतील, त्यांना कुठलाही मुकदमा चालवणार नाही, त्यांना सरळ गोळ्या घालणार.
हो.
ही भूमिका त्यावेळेला बाळासाहेबांची होती. पण आज बाळासाहेब गेल्यामुळे अनेक स्वतःला म्हणायला लागले की आम्ही हिंदू हृदय सम्राट आहेत. हिंदू सम्राट एकच बाळासाहेब ठाकरे. आणि जर खरोखर तुम्ही हिंदू सम्राट असाल तर बाळासाहेबांच्या भूमिकेप्रमाणे आज पाकिस्तानवरती हल्ला करा. जे देशावरती आपले चाललं देश आतंकवादी आहेत, ज्यांनी आमच्या सामान्य भारतीयांना मारलेला आहे, त्यांच्यावरती सरळ शूट ॲट साईटची ऑर्डर करून तिथल्या त्यांना गोळ्या घाला, कुठलाही मुकदमा त्यांच्यावर चालवायचा नाही.
जे आहे ते आता इंडस व्हॅलीची ट्रिटी आता कुठेतरी संपवण्यात आली असं म्हणतायत आणि विविध चर्चा सुरू आहेत की आता पाकिस्तानसोबत जे काही करार आहेत ते संपवण्यात आलेले आहेत, पाकिस्तानींना थांबवलं जाते का, हे पुरेसं आहे असं वाटतं का तुम्हाला?
तर मी म्हणतो ना, पाकिस्तानशी तर आपण ते करार कॅन्सल पहिलेच करायला पाहिजे होते. पाकिस्तान ही साली कुत्र्याची उलटी शेपटीची जात आहे. जसं आपण म्हणत त्या लोकांना म्हणलं तुमची धर्म कोणता, तर मी तर म्हणतो की जात कोणती झालं, इथला मुसलमान असेल, इथला हिंदुस्थानातला कुठलाही धर्माचा असेल, आज इथं आमचा अझर शेख आहे, अझर खान आहे, मुस्लिम समाज सुद्धा आज विरोध उतरलेला आहे. पण त्या लोकांनी कुठल्या जात त्या लोकांनी विचारलं, त्या लोक साले विचारतात, धर्म विचारतात आणि आमच्या लोकांना मारून टाकलाय. या असल्या नालायक लोकांची शेपूट वाकडी ती वाकडीच आहे. त्यांच्याशी किती करार करा, दाखवायसाठी कुठलं तर राजकारण करायचं म्हणून आता वातावरण गरम आहे म्हणून ते करार तोडा आणि पुन्हा त्यांना जवळ करा, अशी कुठलीही भूमिका न घेता आयुष्यभर त्यांच्यावरती पूर्णपणे बहिष्कार टाका आणि या पाकिस्तान भारताचा अविभाज्य भाग होता तो पुन्हा भारतामध्ये घ्या, तेव्हाच खऱ्या अर्थाने आमच्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण होईल.
अखंड भारत झालं पाहिजे.
अखंड भारत झाला पाहिजे. हिंदुस्थान आहे, हिंदुस्थान अखंड हिंदुस्थान, मग त्या पाकिस्तान सकट बांगलादेश सकट हिंदुस्थान व्हायला पाहिजे.
हिंदुस्तान हिंदुस्तान कोई मुसलमान नाम रख लेने से मुसलमान नहीं हो जाता, उसका कर्तव्य होता है मुसलमान निभाने का.
जिंदाबाद, जिंदाबाद.
जिस तरह वो आतंकवादी हमारे हिंदुस्तानी लोगों को मारे, वो आतंकवादी है और उनकी सज़ा हिंदुस्तान की सरकार को बहुत जल्द से जल्द उनको देना चाहिए और उनको ख़त्म कर देना चाहिए. मुझे वो इंटरव्यू याद आता है हिंदुस्तान हृदय सम्राट बाला साहेब का, जो उन्होंने कहा था कि आतंकवादियों को, बांग्लादेशियों को, पाकिस्तानियों को हिंदुस्तान से सफा करना चाहिए तुरंत. वो इंटरव्यू देश के प्रधानमंत्री, देश के रक्षा मंत्री को सुनना चाहिए और उस पर अमल करके जल्द से जल्द इन आतंकवादियों को ख़त्म करके देश में शांति बनाना चाहिए। और पाकिस्तान को भी ये लगना चाहिए कि हाँ, हिंदुस्तान में कोई ताकत है जो हमें मुंह तोड़ जवाब दे सकती है। एक मुख्यमंत्री थे जो बोलते थे कि मैं ये पूछ रहा हूँ कि हिंदुस्तान में आतंकवादी कैसे आते हैं, असलाह कैसे आता है, गोली बारूद कैसे आती है। मुझे लगता है प्रधानमंत्री को इन चीज़ों का जवाब देना चाहिए और तुरंत रोकना चाहिए। किसी की हिम्मत कैसे हो सकती है कि हिंदुस्तान की तरफ आंख भी दिखा सके।
बिल्कुल।
हमारे लोगों को मारने को तो बहुत बड़ी बात हो गई, उन लोगों ने इतने लोगों को मारा और अभी तक हमारा देश, हमारी सरकार बहुत बड़ा एक्शन कुछ ऐसा ले नहीं पाई जिससे हमारे हिंदुस्तानी अपने आप में ये सहन कर सके कि हाँ, ये बदला हो गया, हम कम से कम बर्दाश्त कर सके।
शांत बैठी है ऐसा लग रहा है।
बर्दाश्त नहीं हो रहा इसलिए हम लोग रोड पे उतर रहे हैं। शिवसेना उद्धव बाला साहब ठाकरे के लोग विरार शहर में उसका आंदोलन कर रहे हैं कि भाई सरकार को जब जिता के लोग हिंदुस्तान के लोगों ने दिया है तो तुम काम करो।
मैं पूछना चाहूंगी कि अभी जो कुछ भी घटना हुई है उसके बाद पूरे देश में जो है वो मुसलमानों का विरोध किया जा रहा है, तो उसको लेके क्या भावना है कि कहीं ना कहीं ये घटना की वजह से जो है वो पूरी कौम को जो है वो।
नहीं नहीं, मुसलमानों का कोई विरोध नहीं हो रहा है, विरोध सिर्फ आतंकवादियों का हो रहा है और आतंकवादियों की सोच वालों का हो रहा है। मुसलमानों का कोई विरोध नहीं हो रहा है। मुसलमान और हिंदू दोनों साथ में मिलके उन आतंकवादियों से लड़ने के लिए हिंदुस्तान में तैयार हैं। वो हिंदुस्तानी को आगे, वो पाकिस्तानियों को आगे नहीं बढ़ने देंगे।
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद।
आखिरी सवाल पूछना चाहूंगी, अभी क्या ऐसा लगता है मोदी जी ने ऐसा क्या करना चाहिए, कौन सा एक्शन लेना चाहिए?
मोदी जी गुस्से में आके उनके साथ बदला लेना चाहिए, सहनशीलता के साथ नहीं, जोश और जज्बात के साथ। जो हिंदुस्तान चाहता है कि जोश में आओ और उनको खत्म कर दो, हमें बहुत मजा आ जाएगा।
बिल्कुल।
पाकिस्तान को ऐसा मिटाओ कि उन्हें लगे कि हाँ, कोई 70-72 साल में एक सरकार बनी है जो हमें मुंह तोड़ जवाब दे सकती है।
बिल्कुल।
पती त्या हल्ल्यामध्ये जे पर्यटक म्हणून गेलेले त्यांच्यावर जो हल्ला झाला त्या हल्ल्याबाबत खूप म्हणजे खूप घृणास्पद या पाकड्यांनी केलेला आहे नक्षलवाद्यांनी. या नक्षलवाद्यांना असं ठेचून मारलं पाहिजे की पुन्हा त्यांची भारतावर किंवा आपल्या देशावरती नजर फिरकली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं त्यांना कारवाई आणि शिक्षा झालीच पाहिजे. खूप म्हणजे खूप असं आतून थरकाप उडतो आहे की ही घटना जेव्हा बघितली टीव्हीवरती किंवा त्या टायमापासून असं होतं की काय करू आणि काय नको अशा पद्धतीचा म्हणजे राग होता की खूप म्हणजे खूप घृणास्पद कृत्य केलं.
राग होता. हा,
जी महिला ओरडते आहे ती सुन्न झालेली आहे आणि हे बघून तर थोडा वेळ काय सुचतच नव्हतं आपल्याला सुद्धा. आणि अशा दहशतवाद्या नक्षलवादी लोकांचं तर इतकी सजा झाली पाहिजे की केंद्र शासनाने खरंच पुढचे पाऊल उचलले पाहिजे, नाहीतर खूप भयानक अशी परिस्थिती होईल आपल्यावरती सुद्धा. इथेपर्यंत पण ते नक्षलवादी पोहोचायला वेळ नाही लागणार आहे आणि वेळीच केंद्र सरकारने याच्यावरती जास्तीत जास्त सुरक्षा.
अगदी
त्यांना किती त्रास झाला असेल. आज त्यांच्या पतींना मारण्यात आलं आणि त्यांना सोडण्यात आलं. काही महिला तर बोलत आम्हाला सुद्धा मारा, पण त्यांनी मारलं नाहीये. मी एवढंच सांगेन, हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में है. तर मला असं वाटतं की मोदी जी आहेत म्हणूनच हिंदू खतऱ्यामध्ये आहे. आणि हिंदू खतऱ्यातून बाहेर कधी येणार? 2029ला हिंदू मला वाटतं खतऱ्यातून बाहेर येणार, ज्यावेळी मोदी जाणार त्यावेळेला. कारण हे जे झालंय ना, खूप म्हणजे दुःख एवढं होतं की आपल्या डोंबिवलीचे तीन जण होते आणि काहीच लग्न झालं होतं नुकतंच, ते फिरायला गेले होते आणि त्यांचा असा मृत्यू झाला. तर खूप वाईट घटना आहे.